बोला ना.
कशामुळे छापलं म्हणलं ते?
काय छापाय का त्यांचा आमचा काय बांधारा बांधाय का? हं?
बांधायला बांध नाही, पण कशामुळे तसं?
आम्ही फक्त मांडलं की भगवान बाबा समजलेत का? भगवान बाबा एवढे जर एवढे स्वच्छ विचारधाराचे आहेत, सगळे एवढे ग्रेट आहेत, भगवान बाबा जर एवढे ग्रेट आहेत तर ते त्यांच्या अनुयायांना समजलेत का, असं एवढाच प्रश्न आहे आमचा.
हा हा, मग समजलेले आहेत ना, मग राजीनामा तरी द्यायचा, काय द्यायचा
हां, ते वाचलं का आर्टिकल तुम्ही?
मग ते? हा,
ते आर्टिकल वाचलं का तुम्ही?
वाचलं ना पूर्ण.
मग काय समजलं ते?
मग तुम्ही शिकवायला निघले ना त्यांना?
नाही, काय समजलं ते सांगा ना.
नाही नाही, तुम्ही त्यांना शिकवायला निघले ना.
नाही, त्यातलं काय समजलं तुम्हाला सांगा मला.
ऐका ऐका, आम्हाला सर्व समजलंय भगवान बाबा कोणत्या विचारावर होते, कोणत्या विचारावर चालत होते.
हां. हम्म.
आम्ही पण शिक्षणावर जोर देतो आणि काम करण्यावर पण जोर देतो.
हम्म.
आमच्याकडे सगळ्याच गोष्टी आहेत.
हम्म.
आज टॉपरला पण आम्हीच आहेत,
हम्म. तुम्ही नका देऊ तो.
त्यांच्याच विचारावर आम्ही चालतो. ऐका, त्यांच्याच विचारावर आम्ही चालतो.
हां हां हां. बोला.
टॉपरला पण आम्हीच आहेत आणि ऊस तोडायला पण आम्हीच आहेत, ते पण टॉपरला.
हम्म. हम्म. हम्म.
मग तुम्ही त्यांना शिकवता का?
आम्हाला काय पाहिजे आहे का? आम्ही मग फक्त मांडलं आमचं मनातलं काय.
मग त्याच्यामध्ये तसा उल्लेख आहे तुमचा.
हं? मी मांडलंय ना, मीच मांडलंय ना ते. मी म्हणतो ना मी मांडलंय म्हणून. मी मांडलंय म्हणतो ना.
हो ना मग.
हम्म.
मग आपण दिलं का मंत्रिपद त्यांना?
हम्म.
आपण मंत्रिपद दिलं का म्हणलं?
मतदारांनी दिलंय, मतदारांनी.
हो ना, मतदारांनीच दिले ना.
मी एकट्याने दिलं नाही, मतदारांनी दिलं ते.
हो ना, मग
मतदारांनी दिलंय. मतदार नाही का आम्ही माझा ह्याचे? हां, लोकशाहीतले, लोकशाहीमध्ये मतदार नाही का?
कशाचे? हा, आहेत ना मतदार.
मग
मग तसे मांडायचं काय गरज आहे राजीनामा तरी द्यावा म्हणून?
हां
भगवान बाबाच्या विचारावर चालायचं का नाही चालायचं आमचा प्रश्न आहे तो.
हां, मग तुम्ही त्यांचे, अहो तुम्ही त्यांचे झेंडे घ्या ना, आम्हाला काय संबंध त्याचे? तुम्ही त्याचे झेंडे घ्या, त्यांचे पुतळे उभं करा ना.
आम्ही तर घेणारच ना.
मग तुम्ही आम्हाला घ्यायला फोन करताय? हां, आम्ही मांडले तर.
मग तुम्ही का छापलं? तुम्ही छापलं का?
हां, मी छापणार, मी अजून अधिकार आहे मला छापण्याचा, मला बोलण्याचा अधिकार आहे त्या माणसाला.
छापण्याचा अधिकार आहे ना?
हां
चालतंय, छापा मग.
हां.